अंगणवाडीच्या वेळेत बदलासह विविध मागण्यांसाठी हजारो अंगणवाडी सेविकांचा जिल्हा परिषदवर थाळी नान मोर्चा कर्मचाऱ्यांची उद्धटपणे बोलणे व वा अपमानास्पद वागणूक देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी प्रशासनाने मागण्या मान्यने केल्यास बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी संपानंतर अंगणवाडी कर्मचारी कामावर रुजू झालेत नंदुरबार जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वारंवार कारवाईच्या धमक्या आणि अपमानास्पद वागणूक मिळत असल्याचा आरोप अंगणवाडी सेविकांनी केला असून यासह आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी हजारो अंगणवाडी सेविकांनी नंदुरबार जिल्हा परिषद कार्यालयाच्या बाहेर थाळी आंदोलन सुरू केले आहे या आंदोलनाची दखल जिल्हा प्रशासनाच्या वतीने घेण्यात आली नाही तर बेमुदत धुणे आंदोलन करण्याचा इशारा अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे नंदुरबार जिल्ह्यातील अंगणवाडीची वेळ बदलण्याची मागणी मागणीही यावेळी कर्मचाऱ्यांनी केली आहे जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांचा उमटपणा त्वरित बंद करावा या अधिकाऱ्यांना योग्य ती समज देण्यात यावी या मागणीसाठी अंगणवाडी सेविका आक्रमक झाले आहेत ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नंदुरबार नंदुरबार जिल्ह्यातल्या सर्व मराठी शाळेमध्ये आता वेळ बदललेली आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मागणी आहे की आमची वेळ सकाळ साडेसात ते साडेबार करा नंबर दोन जिल्हा कार्यक्रमाधिकारी श्री राठोड हे अंगणवाडी कर्मचारी यांच्या केंद्रावर शासकीय भेटीला गेले असता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अरेरावीची भाषा वापरतात आगरकागजाची भाषा वापरतात अंगणवाडी कर्मचारी यांनी संविधानाच्या आदेशाप्रमाणे त्यांच्या अधिकाराप्रमाणे यांनी बावन्न दिवस संप केला आणि संप काळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अनेक मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सचिव उपसचिवांसोबत चर्चा झाली आणि पंचवीस जानेवारीला सन्मानिय मंत्री महोदय आदिती तटकरे यांच्याशी चर्चा झाली आणि पंचवीस तारखेला आम्ही संप मागे घेतला सव्वीस जानेवारीला सर्व कर्मचारी हजर होते अंगणवाडी कर्मचारी हजर झाल्यानंतर त्या काही आमच्या पदाधिकाऱ्यांच्या केंद्रावर जिल्हा कार्यक्रमाधिकारी हे जाऊन त्याच्यासाठी तू संप केला काय दिलं तुला शासनाने काय दिलं तुला युनियनने या प्रकारची भाषा वापरून हे जिल्हा कार्यक्रमाधिकारी अंगणवाडी कर्मचारी यांचा अपमान करतात अरे रावीची भाषा वापरतात खांडभारा इथे भेट दिली असता डॉक्टर जे अब्दुल कलाम अमृता योजनेमध्ये फक्त लिंबू आला नाही लिंबू भेटला नाही आणि म्हणून त्यांना नोकरी येऊन काढून टाकण्याची सरळ जिल्हा कार्यक्रमाधिकारी यांची धमकी दिली आणि या कृत्याचा आम्ही आज निषेध म्हणून इथे मोर्चा आणलेला आहे आणि ते धरणे आंदोलन आम्ही आता सुरू केलेलं आहे धन्यवाद